सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील श्री स्वामी समर्थ भक्त, श्री स्वामी समर्थ सेवेकरी हे सर्वच वेळतरी प्रत्येक वर्षी विटा ते अक्कलकोट पायीवारी सोहळा पार करतात. प्रत्येक वर्ष म्हणजे गेली चार वर्ष हे श्री स्वामी समर्थ भक्त पायीवारी करत विटा ते अक्कलकोट स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी रवाना होतात. विटा शहरातील कराड रोड येथून श्री स्वामी समर्थ भक्त विट्याहून अक्कलकोटकडे पायीवारीच्या सोहळ्यातून जातात. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन ते पुढे अक्कलकोटकडे रवाना होतात. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगार यांनी सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकरी भक्तजनांचे या पायीवारीचं स्वागत व अभिनंदन केलं. स्वामी समर्थांच्या साक्षीने आपल्या सर्वांचा पायीवारीचा प्रवास सुख समृद्धी व भरभराट जावो हीच स्वामींच्या चरणी पत्रकार शिराज शिकलगार यांनी प्रार्थना केली. ही वारी चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी विटाहून अक्कलकोटकडे पायीवारी सोहळा पार पडला. तीस ऑक्टोबर हा सोहळा होईल असं स्वामी समर्थ भक्त सेवेकरी यांनी सांगितलं. संपर्क म्हणून स्वप्नील डाके, धनराज भागवत, किरण तुपे, वासुदेव चोथे, सोमनाथ गळंगे, सौरभ म्हेत्रेसह अन्य सेवेकरी यामध्ये सहभागी झाले होते. विटा ते अक्कलकोट पायीवारी सोहळ्यास जात असताना भक्तजन भाविकांनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोष करत टाळ मृदंग वाजवत तल्लीन होऊन पायीवारी पुढे निघाली. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.